पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस माध्यमांमध्ये ठाण्याच्या डोंबिवलीतून एक बातमी आली, ज्यामुळे सगळ्या महाराष्ट्राला हादरा बसला. बातमी ही पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीच्या अत्याचाराची होती. आईच्या मित्रानेच मुलीचं अपहरण करून तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला. त्यातून ती गरोदर राहिली, तेव्हा तिचा गर्भपात करून तिला मुस्कान शेख नावाच्या महिला दलालाला विकलं गेलं. या दरम्यान मुलीवरती वारंवार लैंगिक अत्याचार झाले. सध्या दलाल महिला, तिचा पती आणि दोन ग्राहकांना अटक सुद्धा झाली. तर मुलीच्या आईचा मित्र अजूनही फरार असून ठाणे पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. पण या सर्वात काही प्रश्न उपस्थित झाले आहेत. मुलीचं अपहरण कसं झालं होतं? मुलीच्या आईने मित्राविरोधात उशिरा तक्रार का दिली? मुलीची सुटका कशी झाली? चला तर हेच सगळं सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. डोंबिवलीच्या टिळकनगर भागात सविता नावाची महिला ही तिच्या मुली प्रीती आणि सायलीसह राहत होती. नवऱ्याचा आधार नसल्याने सविता ही खाद्यपदार्थांची विक्री करून आपला उदरनिर्वाह चालवायची. या दरम्यान तिची ओळख आशुतोष राजपूत नावाच्या एका व्यक्तीशी झाली. आशुतोष हा डोंबिवलीत भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करायचा. सविता आणि त्याच्या व्यवसायात साम्य असल्यामुळे दोघांची चांगली मैत्री झाली. त्याच मैत्रीतून त्याचं सविताच्या घरी येणं जाणं सुरू झालं. सविताच्या दोन्ही मुलींसोबत सुद्धा त्याचे चांगले संबंध निर्माण झाले. दोन्ही मुली आपल्या बऱ्याच गोष्टींच्या बाबतीत त्याचा सल्ला घ्यायचा. पण आशुतोषचा सविताची धाकटी मुलगी सायली हिच्यावरती डोळा होता. त्याने तिच्यासोबत जास्त जवळीक वाढवली होती. सायली ही यावर्षी दहावीला होती. या वयात जसं इतर मुला मुलींना आपल्या आई वडिलांचं बंधन नको असतं, तसंच तिच्या बाबतीत सुद्धा झालं होतं. सायलीचे वारंवार तिच्या आईसोबत खटके उडायचे आणि त्यानंतर ती आशुतोषला सगळं सांगायची, तर तो तिला तिच्या आईबद्दल भडकवायचा सुद्धा. अशात सायलीची दहावीची परीक्षा संपली, पण परीक्षा संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी तिचे आपल्या आईसोबत भांडण झालं आणि त्याच रागातून पंधरा वर्षाच्या सायलीनं आपलं घर सोडून थेट आशुतोषचं घर गाठलं. आशुतोष हा एकटाच राहायचा. त्याने तिला घरात घेतलं, त्यानंतर तिच्यासोबत गोड गोड बोलून आणखी जवळीक वाढवली आणि त्यानंतर तिच्यावरती बळजबरीने लैंगिक अत्याचार केले. तर दुसऱ्या बाजूने सायली घरातून निघून गेल्यामुळे तिची आई सविता चांगलीच परेशान झालेली होती. पण आशुतोषने सविताच्या घरी जाऊन तिला सांगितलं की मी सायलीला चौकामध्ये पाहिलंय. तिचा राग शांत झाल्यावरती ती घरी येईल. पुढे तो दररोज सविताच्या घरी जाऊन सायलीला आपण पाहिल्याचं सांगत राहिला. त्याने सविताला पटवून दिलं होतं की सायली शहरातच आहे आणि ती राग शांत झाल्यानंतर न घरी येईल. त्यामुळे सविताने पोलिसांना मुलीच्या बेपत्ता असल्याची तक्रार दिली नाही आणि इथेच तिची सर्वात मोठी चूक झाली. सविताच्या या चुकीचा फायदा झाला तो आशुतोषला. त्याने वारंवार सायलीवरती बळजबरीने लैंगिक अत्याचार केले. सायलीने विरोध करत जेव्हा घरी जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिला त्याने एका खोलीमध्ये डांबून ठेवलं. आशुतोष हा रोज सायलीवरती लैंगिक अत्याचार करत राहिला आणि एके दिवशी त्याला कळलं की सायली ही गरोदर राहिली. ही बाब त्याच्या लक्षात आल्यानंतर त्याने कोणताही विचार न करता तिला एका महिलेच्या घरी घेऊन गेला आणि आशुतोषने त्या महिलेच्या माध्यमातून तिचा गर्भपात घडवून आणला.
आणि त्यानंतर तिला मुस्कान शेख नावाच्या महिला दलालाला विकलं. मुस्कान शेख ही डोंबिवलीच्या ग्रामीण भागामध्ये आपल्या पतीसोबत राहत होती. ती अल्पवयीन मुलींना वेश्या व्यवसाय करायला भाग पाडायची. तिच्यावरती या अगोदर सुद्धा तरुणींना बळजबरीने वेश्या व्यवसाय करायला लावल्यामुळं पीटा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. मुस्कान शेखनं सायलीसोबत सुद्धा तेच केलं. तिला बळजबरीने वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडलं. दलाल मुस्कान आणि तिचा पती रोज नवनवीन ग्राहकांना सायलीकडे घेऊन यायचे आणि तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले जात होते. सायलीला घर सोडून दोन महिने झाले होते. आशुतोष सविताला तिला इकडे पाहिलं तिकडे पाहिलं अशी खबर देत राहिला. पण आता सविताला सुद्धा त्याच्यावरती संशय यायला लागला. तिने आपल्या परिसरातील सामाजिक कार्यकर्त्याला त्याची माहिती दिली. चौदा मे रोजी टिळकनगर भागातील सामाजिक कार्यकर्ते हे सविताला घेऊन टिळकनगर पोलीस स्थानकामध्ये गेले. तिथे सायलीच्या बेपत्ता होण्याची तक्रार दिली गेली. पण आशुतोषला जशी याची खबर लागली तो तिथून फरार झाला. त्यानंतर पोलिसांचा शोध सुरू होता. पोलीस आपल्या खबऱ्यांना कामाला लावतात. या दरम्यान त्यांना खबर मिळते की डोंबिवलीच्या ग्रामीण भागातल्या एका घरात अल्पवयीन मुलीला बळजबरीने वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडलं जात आहे. ही माहिती मिळताच पोलीस संबंधित घरावरती छापा टाकतात. हे घर मुस्कानचं असतं आणि ज्या अल्पवयीन मुलीला वेश्या व्यवसाय करायला भाग पाडलं जात होतं ती असते सायली. पोलिसांनी छापा टाकल्यानंतर मुस्कान शेख, तिचा पती आणि दोन ग्राहकांना ताब्यात घेतलं जातं. त्यांच्यावरती पोक्सो, पीटा यांच्यासह विविध कलमा अंतर्गत गुन्हा दाखल केला गेलाय. तर आशुतोष राजपूत अजूनही फरार आहे, पण सध्या पोलिसाचा तपास घेत आहेत. पण आपल्या आईवरती रागवून घर सोडून निघून गेलेल्या सायलीला काय काय सहन करावं लागले हे या घटनेतून समोर आले. तसंच सविताने सुद्धा एका अनोळखी व्यक्तीवरती विश्वासाची दाखवलेली किंमत तिला किती मोठ्या प्रमाणात चुकवावी लागली हे सुद्धा अधोरेखित झालंय.